तीन ठिकाणं सांग की जी तू रेकमेंड करशील की मुली तिथे सोलो ट्रिपसाठी सहज जाऊ शकतात आणि मजा करून येऊ शकतात.
हं. एकतर मला वाटतं की मुली जाऊच शकतात सगळीकडे, असं काही नाहीये.
Of course.
You just have to be careful आणि जे आपण नॉर्मली पण असतो तसं आपण वागायला पाहिजे. But my favourite places to go on a solo trip म्हणजे एक मला बीर, Bir Billing अ, ही अप्रतिम जागा आहे हिमाचलमधली.
हं. हं.
अ, तिथे आपण पॅराग्लायडिंग करू शकतो. तिथे ट्रेक्स आहेत खूप छोटे-छोटे, छान-छान. म्हणजे खूप असे अवघड नाही पण मज्जा येतील असे ट्रेक्स आहेत. तिथे काही-काही ना पॉन्ड्स आहेत, तिथे तुम्ही फिशेस सोबत स्विम करू शकता.
वॉव!
खूप सुंदर आहे बीर. तिथे फूडही खूप छान आहे. अ, संध्याकाळी वॉक घ्यायलाही खूप छान वाटतं. So Bir. I feel second is you should definitely go to Munnar and Vagamon केरळामध्ये.
हं. केरळा.
अ, खूप ब्युटिफुल आहे. Any season you go, it's extremely beautiful. So हे आहे आणि त्याच्यानंतर अम, राजस्थानमध्ये अ, जोधपूर आणि हे सगळंच आपण जातो. पुष्कर नावाची एक जागा आहे राजस्थानमध्ये.
हो, हो, हो.
अ, ती खूप ब्युटिफुल आहे.
बरं.
अमेझिंग आणि it is very safe. It's a very small place. त्याच्यामुळे तुम्ही दोन तीन दिवसात, दोन दिवसात तुम्ही पूर्ण तुम्ही ते एक्सप्लोअर करू शकता. जर तुम्हाला मोठी ट्रिप नसेल करायची, पहिल्यांदाच सोलो ट्रिपला जायचं असेल, तर पुष्करला तुम्ही दोन दिवस जाऊ शकता. हम्पीला तुम्ही तीन दिवस जाऊ शकता.
हं.
These are some of my favourite places.
Places.